Hi everyone, good morning. कसे आहात सगळेजण? मजेत आहात ना? I hope मजेतच असाल. आजचा दिवस तुम्हाला सर्वांना खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. तर आज ना सकाळी उठल्यापासूनच बघा मला इतकं म्हणजे असं एकदम थकल्यासारखं आणि एकदम अस्वस्थ वाटत होतं. काहीच करायची इच्छा होत नव्हती माझी. पण शेवटी काय आता करावंच लागणार आहे, कारण कसं आहे, आपण नाही केलं तर कोण करणार ना. आणि मावश्या येऊन त्यांचं कामं ते आता करून जातात. त्या एक भांडीवाली येते ती करून जाते, लादीवाली येते ती तिचं काम करून जाते. पण आपल्याला आपलं जे एक्स्ट्राची कामं असतात तिथं करायचं गरजेचं असतं. खूप कंटाळा येत होता, पण कसं बसं मी स्वतःच्या मनाला तयार केलं आणि बेडरूममध्ये आली. म्हटलं चला सगळ्यात आधी ना आज बेडरूमचा ह्या सगळा पसारा आवरून घेऊ, कारण कसं सॅटर्डे किंवा संडेला मी ना बेडशीट चेंज करते आणि पूर्ण डीप क्लिनिंग करते बेडरूमची, कारण कसं आठवडाभर असं वेळ मिळत नाही. त्यामुळे म्हटलं आज हे काम व्हायलाच पाहिजे, परत मग पूर आठवड्यावर गेलं असतं नाही केलं असतं तर. आणि सध्या कसं थोडी थोडी आता मार्गशीर्ष पण सुरू झाला आहे, त्यामुळे थोडी थोडी साफसफाई मी आधीच स्टार्ट केली होती. पण मग आता कसं आहे, गुरुवारी परत पूजा वगैरे पण असणार आहे आणि मला ना बाहेर पण जायचं होतं. एका छानशा कामासाठी जाणार आहे मी आज बाहेर, ते तुम्हाला दाखवते मी कशासाठी गेली होती ते, तुम्हाला पण खूप आवडेल. म्हणून म्हण व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, स्किप न करता. तर मग आता बघा बेडशीटला पण म्हणजे मला एवढा कंटाळा आला होता की मी बेडशीटनेच सगळं <laughs> झटकलं, काहीच म्हणजे दुसरं घे झटकणे होती माझ्याकडे, पण मी झटकायला काहीच घेतलं नाही, दुसरं कापड पण घेतलं नाही. वरच्यावर आज क्लिनिंग केली, कारण खूपच थकायला होत होतं त्यामुळे. आणि आता बघा ही बेडशीट चेंज करायची आहे. तर ही बेडशीट ना राजस्थानी बेडशीट आहे, खूप छान आहे ही बेडशीट, कॉटनची बेडशीट आहे. म्हणजे मी ना लॉकडाऊनमध्ये घेतली होती तिला, पण इतकी छान निघाली ना ही आणि इतकी सुंदर दिसते ना बेडरूममध्ये टाकल्यानंतर खूपच, कारण तिच्यावर ना असं कपल दिले दांडिया खेळणारे, खूप सुंदर दिसते. पण एक गोष्ट राहून गेली की बेडशीटला ना प्रेस करायचंच मी विसरून गेली. आणि कसं आहे, प्रेस नाही केली ना तर बेडशीट व्यवस्थित अशी दिसत नाही, कारण आपण मशीनमध्ये वॉश करतो ना, मग ती सगळी चुरगळल्यासारखी दिसते आणि ती बेडशीट कसं व्यवस्थित लूक येत नाही मग बेडरूमला. आणि आमच्या डॉक्टर साहेबांना पण ते असं चुन्या चुन्या पडलेलं आवडत नाही आणि मला पण आवडत नाही. पण आज मी विसरलीच होती. आता ते आल्यानंतर मला बोलतीलच की तू ही काढून टाक, दुसरी टाक, नाही तर मला सांग मी तुला प्रेस करून देतो, पण ही अशी ठेवू नको.
नाही तर शक्यतो मी लॉन्ड्रीवाल्यालाच देते, मी घरी नाही करत बेडशीट, कारण खूप मोठी आणि हा सेवन बाय सेवनचा बेड आहे आमचा, खूप मोठा बेड आहे. त्यामुळे ही जम्बो बेडशीट आहे आणि ही सगळं एवढं करायला खूप म्हणजे हेक्टिक होतं मला, त्यामुळे मी हे करत नाही, कारण याच्यात जरी खूप वेळ जातो ह्या बेडशीटमध्ये, प्रेस करा, हे करा, ते करा, त्यामुळे मग मी लॉन्ड्रीवाल्याला देऊन टाकते. नाही तर मग अशी अंथरल्यानंतर वरच्यावर मग मी प्रेस करून घेते कधी कधी, नाही वेळ मिळाला तर असं करते. तर बघा फायनल लुक असा दिसतोय बेडरूमचा, छान वाटतंय ना बेडशीट. तर बघा मी तुम्हाला बोलली ना, आम्ही एका कामासाठी जाणार होतो आज, एकदम छान काम आहे. तर आता बघा हे क्लिनिकवरून आले आणि रस्त्याने जाताना बघा अशी खाडी लागते. सध्या आता आम्ही टू व्हीलरवरच फिरतोय जास्त. तर मी आली होती बघा इथे देवीचे मुखवटे घेण्यासाठी. हे डायरेक्ट कारखान्यात आली होती मी. इथे इतके सुंदर सुंदर छान छान मुखवटे आहेत. गणपती बाप्पाच्या मूर्त्या पण खूप सुंदर आहेत, स्वामींच्या मूर्त्या आहेत. गाडीमध्ये आपण ठेवतो ना फोर व्हीलरमध्ये, त्याच्यासाठी असे छोटेसे क्यूटसे बाप्पा बघा, हे इतकं छान आहे ना हा बाप्पा, मला खूप आवडला. पण तिथं एकही रेडी नव्हता पेंट केलेला, त्यामुळे मी घेतला नाही. आणि बघा देवीचे मुखवटे, त्यांचं ना पॅकिंगचं काम सुरू होतं, त्यांना बिलकुलच वेळ नव्हता, पण कसं बसं त्यांनी आम्हाला दाखवलं, कारण ते शक्यतो ऑनलाईनच बुकिंग घेतात ते. तर मी कुठला मुखवटा घेतला ते पण तुम्हाला सांगेल, कारण रेडी नव्हता म्हणून मी फक्त बुक करून आली. आता मला सोमवारी मिळणार आहे. आणि घरी आल्यानंतर बघा आता आमच्या मुलांची फरमाईश होती की काजू करी बनव असं, मग त्यामुळे मग आता ही काजू करी बनवली. आता ही संध्याकाळची तयारी आहे माझी, कारण कसं मला आता आता वाजले होते चार आणि मला साडेपाचला निघायचं होतं क्लिनिकला. म्हटलं चला आता ही भाजी बनवून घेऊन, आता मग हे लोकं परत रात्री परत परत मला कॉल करतील, भूक लागली लवकर ये असं. त्यामुळे ना मग मी असं आधीच करून ठेवते सगळं प्रिपरेशन काय करायचं ते. तर मी आधीच वाटण रेडी करून ठेवलं होतं जाण्याच्या आधीच. कांदा, दोन कांदे, दोन टोमॅटो, आलं लसूण च्या आलं आलं थोडंसं, पाच सहा लसणाच्या पाकळ्या आणि सात आठ काजू, असं सगळं ते बॉईल करायचं पंधरा मिनटं पाण्यामध्ये, पूर्ण गार होऊ द्यायचं आणि त्यानंतर मग त्याची पेस्ट करायची. आणि फोडणीला फक्त बघा मी जेवढे पण सगळे खडे मसालेत ना ते टाकले होते. आता ही डिटेल पूर्ण रेसिपी नाही दाखवली तुम्हाला, कारण मला पण खूप घाई होती, त्यामुळे मी जेवढी शूट करता आले तेवढी केली आहे. आणि ते पण कसं असंच होतं माझं नेहमी, शूट करायचं विचार करते पण बाकी गोष्टी स्किप होऊन जातात, विसरून जाते बाकी कॅमेरा ऑन करायलाच. कामामध्ये इतकं व्यस्त होऊन जातो आपण की बाकीच्या गोष्टी लक्षातच राहत नाही. त्यामुळे म्हटलं जाऊ दे आता, तर थोडंसं समजून घेत जा आणि व्हिडिओ पूर्ण बघत चला.
म्हणजे कसं मला पण थोडंसं बरं वाटेल. तर बघा आता पेस्ट टाकून टाकली आणि ही पेस्ट आहे ना म्हणजे जास्त आपल्याला फ्राय करायची गरज नाही आहे, थोडाच वेळ करायची ती, फक्त तीच तेल सुटेपर्यंत. आणि मग नंतर त्याच्यात लास्टला शेवटी काय करायचं आहे, छान कसुरी मेथी टाकायची आणि आपलं फ्रेश क्रीम असताना ते टाका किंवा दुधावरची साय टाका, ती टाकायची आपल्याला आणि नंतर सर्व करायची असते. अशा पद्धतीने करायची असते ही काजूची भाजी. आणि आता बघा हे जे तेजपत्ते ना हे मी काढून टाकते, कारण ना हे खूप मध्ये मध्ये येतात आपण जेव्हा मी हे करतो ना, फ्राय करतो ना मसाला तेव्हा. आणि आता याचा थोडासा कलर चेंज होईल. आता वरतून काय करायचं आपल्याला, जे पण पाव आता थोडासा कलर चेंज झाला असं ते याला ऑइल सुटलं ना, मग जे पण जेवढे पण काही पावडर मसाले असतील ते सगळे टाकायचे आहेत आपल्याला. आणि नंतर मग शेवटी काजू ॲड करायचे आहेत आणि कसुरी मेथी आणि फ्रेश क्रीम किंवा मलाई. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका यूजफुल आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वस्थ राहा, मस्त राहा आणि आरोग्याची काळजी घ्या.